नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव रागिनी. तर आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने नऊवारी साडी कशी नेसायची. पारंपरिक पद्धतीची नऊवारी साडी ही व्यवस्थित जेवढं नेसणं महत्त्वाचं आहे तेवढंच महत्त्वाचं म्हणजे साडी निवडायची कशी. तर नऊवारी साडी निवडायची कशी म्हणजे कुठल्या प्रकारचं कापड आपण घ्यायला पाहिजे. म्हणजे तर पूर्वीच्या काळी ज्या साड्या नेसल्या जायच्या त्या जास्त करून कॉटनच्या साड्या असायच्या आणि काही कार्यक्रमांच्या वेळेस, फंक्शनच्या वेळेस सिल्क कॉटनच्या साड्या किंवा सिल्कच्या साड्या वापरल्या जायच्या. आणि हे सगळे फॅब्रिक जे होते ते नॅचरल फॅब्रिक होते आणि याचा पोत हा एकदम मऊसूत होता, त्यामुळे त्या साड्या घातल्यानंतर त्याचा फ्लो खूप छान यायचा. त्याच्यानंतर त्या व्यवस्थित चोपून बसल्या जायच्या. पण आजकाल मार्केटमध्ये ज्या साड्या मिळतात काही नऊवारी, तर याच्यामध्ये जे आर्टिफिशियल फॅब्रिक असतं म्हणजे पॉलिस्टर वगैरे हे मिक्स केलं जातं, त्यामुळे तो ओरिजिनल जो साड्यांचा पोत आहे तो हा ह्या साड्यांना येत नाही. म्हणूनच आजकाल आपण ज्या बाजारातल्या अशा नऊवारी साड्या घालायचा प्रयत्न करतो तर त्या व्यवस्थित चोपून बसल्या जात नाहीत. अशा साड्या आपण जर उन्हाळ्यात घातल्या तर त्या साड्यांमुळे खूप गरम होतं आणि जर हिवाळ्यात घातल्या तर त्यामध्ये थंडी वाजते. तर अशा पॉलिस्टर मिक्स असलेल्या साड्या ज्या असतात त्या एकतर चोपून बसत नाहीत, त्यामुळे आपल्याला ड्रेपिंगचा कंटाळा येतो. म्हणूनच जनरली माझे जे फोटोशूट असतात याच्यामध्ये मी ट्रॅडिशनल जे फॅब्रिक आहे सुती साड्यांचं, तर अशा सुती साड्याच मी वापरते किंवा मग सिल्क कॉटनच्या असतील ह्या साड्या वापरते, त्यामुळे त्या व्यवस्थित घालता येतात. तर याच्यामध्ये तुम्हाला कुठेही पिन लावायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर त्याचा फ्लो छान येतो आणि कुठल्याही वातावरणामध्ये आपल्याला त्या सूट होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशी साडी जेव्हा आपण ड्रेप करतो त्यावेळेस आपल्याला आतून कुठल्याही प्रकारची स्लॅक घालायची गरज नाही. आणि जर अशी स्लॅक घातली तर हा प्रॉब्लेम होतो की आपल्याला जर वॉशरूमला जायचं असेल तर काष्टा किंवा मागणं पूर्ण साडी खोलावी लागते. परंतु ह्या साड्या जशा पूर्वीच्या परंपरेने चालत आल्या आहेत तशा जर आपण घातल्या तर वॉशरूमला जाणं सोपं होतं, ते आपल्याला स्लॅकमुळे होत नाही. तर पदराची बाजू डावीकडे सोडायची आहे आणि उजव्या बाजूला शेवटचं टोक घ्यायचं आणि मग अशी डबल गाठ मारायची. नंतर मागची बाजू जी आहे त्याचं आतला काठ असं वरती घ्यायचं आहे. त्यानंतर आतला जो काठ असतो मागच्या बाजूचा खालचा काठ, त्याला आपण आतून बाहेर काढायचं आहे असं, आणि हे तसंच ठेवायचं आहे.
ह्याच्यानंतर आपण पुढची स्टेप करणार आहोत पदर घेण्याची. मग पदर डाव्या बाजूला घ्यायचा. पदर जेवढा आपण घेणार आहे त्याच्यापेक्षा थोडा लांब घ्यायचा आहे, कारण नंतर तो ॲडजस्ट करता येतो आपल्याला, कमी कर कमी होत जातो साडी घातल्यानंतर. नंतर अशा प्लेट्स करून घ्यायच्यात साडीच्या, त्यालाच आपण मिऱ्या म्हणतो. आता सहावारी साडीमध्ये आपण मिऱ्यांचं जे बाहेरची बाजू असते ती डावीकडे असते, पण नऊवारी साडीमध्येही विरुद्ध बाजूला म्हणजे उजवीकडे असते. तर आपण मिऱ्या जोडून घेऊयात. मिऱ्या अशा घेतल्यानंतर आपल्याला त्याचा वरवंटा करायचा आहे. मग त्याला असं फोल्ड करायचं आहे. आपल्याला साडी उंची जेवढी पाहिजे तेवढी ठेवायची आणि बाकीचं फोल्ड करून घ्यायचे. त्याच्यानंतर ही बाजू तशीच ठेवायची रिकामी आणि त्याच्या सुरुवातीला आपण जी गाठ मारली आहे त्याचा जो काठ आहे त्याच्यामध्ये हे आपल्याला रोल करायचं आहे. असं रोल करून घ्यायचं आणि मग आतला जो काठ आपण मागचा जो घेतला होता त्याने ते नंतर असं कव्हर करून घ्यायचं असं, आणि मग नंतर इकडे टाईट करून घ्यायचं असं. नंतर मिऱ्या अशा जोडून असं सेंटर काढून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने सेम, आणि त्याच्यानंतर हा जो काठ आहे तो मागे घ्यायचा आहे आपल्याला काष्टासाठी. एक मिनिट, असं काष्टासाठी हे मागे घ्यायचं आहे, पण त्याच्या आधी हे पायाचे दोन्ही साईडचं माप मोजून घ्यायचं आहे की हे आणि हे सारखं झालं पाहिजे.
असं फोल्ड करून घ्यायचं, हे जोडून घ्यायचं आहे. नंतर ही उरलेलं जे कापड आहे त्याच्या प्लेट्स घालायच्या. अशा, आणि नंतर मागे टक करायचं, पदर मागे घेऊन. त्याच्यानंतर काष्टा व्यवस्थित खोचल्यानंतर तर मग अशी ह्या नऊवारीचा फ्लो छान येतो. ह्या ज्या ह्या ज्या अशा लाईन्स दिसतात ह्या प्लेट्स चांगल्या येतात मग, कारण साडीची निवड आपण योग्य केलेली असते. अशा पद्धतीने साडी घातल्यानंतर आपल्याला स्लॅक घालायची पण गरज पडत नाही आणि कुठे पिन लावायची पण गरज पडत नाही. तर मग मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा नऊवारी ड्रेपिंगचा व्हिडिओ हे मला नक्की कळवा आणि मी अशी आशा करते की तुम्हाला ह्या व्हिडिओचा नक्कीच कुठेतरी फायदा होईल. तसंच तुम्हाला जर ह्याविषयी अजून काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये पाठवू शकता. नऊवारीची वस्त्र परंपरा ही केवळ महाराष्ट्राचीच नाही तर पूर्ण भारत देशाचा अभिमान आहे. तर अशी ही नऊवारी घेऊन मी पूर्ण भारतभर फिरत असते आणि वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन त्याच्यावरती फोटोशूट्स पण आम्ही करत असतो वेगवेगळ्या विषयांवरती. तर तुम्हाला याबद्दल जर अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. वेबसाईटची लिंक आम्ही खाली दिलेलीच आहे.